खोपोली प्रभाग क्रमांक दहा मध्ये R P I नेते प्रमोद महाडिक यांच्या नावाची चर्चा, निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक. खोपोली शहरात निवडणुकीचे बिगुल वाजले असून आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. लवकरच विविध पक्षातील उमेदवारांची अधिकृत नावे जाहीर होतील. त्यामुळे निवडणुकीची रंगत वाढताना दिसणार आहे. सर्व पक्ष कामाला लागले असून Republican Party of India Athawale पक्षाने देखील निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहा मधून सर्वसाधारण आरक्षणातून उमेदवार म्हणून जिल्हा युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या नावाची घोषणा केली असून खोपोलीत प्रभागा दहा मध्ये प्रमोद महाडिक यांच्या नावांची जोरदार चर्चा सुरू आहे. महाडिक यांनी रायगड जिल्ह्यात सर्वत्र पक्षाचे काम केले आहे. तसेच खोपोली शहरात व स्वतःच्या प्रभाग यामध्ये जनतेची सेवा करण्यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले आहे. त्यामुळे त्यांची लोकप्रियता वाढली असल्याने स्थानिक जनतेने प्रमोद महाडिक यांनी येणाऱ्या निवडणुकीत उमेदवारी लढविण्यास इच्छा व्यक्त केली असल्याने प्रमोद महाडिक महाडिक प्रभाग क्रमांक दहा मधून सर्वसाधारण उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे समोर आले आहे.